कबनूरमध्ये पाण्यासाठी प्रभाग 4 मधील नागरिकांचा ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा. कबनूरमधील वॉर्ड नंबर 4 मध्ये होत असलेल्या अनियमित पाणीपुरवठ्याबाबत भागातील नागरिकांनी थेट ग्रामपंचायतवर धडक मोर्चा काढून 4 दिवसात पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
कबनूरमधील अनेक भागात 5 ते 6 दिवसातून पाणी येत आहे, तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये सदस्यांच्या दुर्लक्षामुळे व ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे पाणी पुरवठ्याचा पूर्ण बट्ट्याबोळ झालाय. नागरिकांनी याबाबत वारंवार सांगून देखील हा प्रश्न न सुटल्याने गुरुवारी नागरिकांनी थेट ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढला. यावेळी महिलांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. ऐन उरूस काळात स्वच्छतेसाठी मुबलक पाणी उपलब्ध नसल्याने महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. नागरिकांना पाणीपट्टी भरून त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे येत्या 4 दिवसात नियमित पाणीपुरवठा किंवा एक दिवस आड पाणीपुरवठा न झाल्यास जितका पाणीपुरवठा होईल तितकीच पाणीपट्टी आकारावी, अशी मागणी आंदोलकांनी निवेदनाद्वारे केली आहे.
महिन्यातनं पाणी 2 वेळा ते 3 वेळा येत आहे. पाणीपट्टी आम्ही देतोय सगळीजण. आठवड्याला पाणीपट्टीवाली दारात येऊन उभा राहत्या, पाणीपट्टी द्या, घरफाळा द्या, तरी सुद्धा आम्ही देतोय. हे पैसे कशाचे घेताय तुम्ही? पैसे पाण्याचे घेताय का तुम्हाला वडापाव खायला घेताय? हे सांगा. होय, मग तसंच झालं की गोरगरीब आम्ही माळवा इकून घाम गाळून तिथं हे इकतोय, तुम्हाला देतोय सगळं पाणीपट्टीचे.
बरोबर आहे. आम्हाला पाणी प्यायला होती.
हा, हे वारं आहे काय आम्हासनी माळव्याच्या ठिकाणी? फॅनचं वारं नाही आहे. हा, तिथं खुर्च्या आहेत, फॅनचं वारं आहे, तिथं उन्हात बसतोय आम्ही. पाणीपट्टी घेतायसा म्हटल्यावर आम्हासनी पाणी सोडायचं नाही तर पाणीपट्टी घ्यायची नाही. कुठल्या अधिकाराने येतायसा पाणीपट्टी मागायला? आमच्या कबनूर गावाला पाणी नाही, उरूस आलाय, 4 दिवसानं पाणी सोडायचं नाही. जर 4 दिवसानं पाणी आलं तर आम्ही घागरी घेऊन, कुळपीठ लाटणं, चपातीचं पीठ घेऊन मलिदा इथं येऊन बसून करणार ग्रामपंचायत पशी आणि चौकात बसणार. तिथं गाड्या इकडच्या तिकडे सोडणार नाही. काय करायचं करा. आणि पुढच्या वेळेस सरपंच कोण निवडून येईल त्याला आम्ही निवडणुकीला निवडून येणार नाही, काळा झेंडा लावणार.
आम्ही देणार
एका
निवेदन सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत अधिकारी संजय बर्डे यांनी स्वीकारले. यावेळी विकास फडतारे, उमेश पाटील, रघुनाथ हळवणकर, रवी धनगर, बाळू कामत, दत्ता ढोले, शिवा चव्हाण, विशाल वनबट्टे, बाबासो कोकणे, दीपक बनन्नावर, नितीन गवळी, राजू भिउंगडे, युवराज कांबळे, महेश पाटील, सौ शशिकला फडतारे, भारती चव्हाण, जमुना चव्हाण, शशिकला इंगवले, बिस्मिल्ला पठाण, शुभांगी पाटील, कल्पना सूर्यवंशी, संगीता एरंडोल्ले, प्राची घोरपडे, शहिदा मुल्ला यासह मोठ्या संख्येने माळभाग व रत्नदीप वसाहत येथील महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.